नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण आळणी मटण रस्सा किंवा मटणाचं पौष्टिक असं सूप कसं तयार करायचं ते बघणार आहोत. mutton sup बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं mutton घेतलेलं आहे. तर हे mutton sup आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तुम्ही इथे पातेल्यामध्ये सुद्धा हे mutton sup तयार करू शकता. कुकरमध्ये एक चमचा भरून तेल गरम झालं. आता या गरम तेलामध्ये अर्धा चमचा मी जिरं घालते आहे. जिरं छान फुलल्यानंतर इथे दोन छोट्या आकाराच्या लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालते. त्यानंतर एक तमालपत्र घातलेलं आहे. हिंग घालते आहे, तर एक साधारण चिमूटभर मी इथे हिंग घातलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदासुद्धा घालून घेऊया. तुम्ही इथे आपल्या आवडीप्रमाणे खडे मसालेसुद्धा हे सूप बनवत असताना वापरू शकता, परंतु जर तुम्ही हे सूप लहान मुलांसाठी बनवत असाल तर खडा मसाला इथे वापरणं थोडं टाळायचं आहे, कारण खड्या मसाल्यामुळे या मटणाच्या सूपला थोडी तिखट अशी चव येते. आता यामध्ये मी थोडी हळदसुद्धा घालून घेतलेली आहे, व्यवस्थित हळद परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं mutton घालूया. mutton घातल्यानंतर साधारण पाच मिनिटं हे mutton आपण असंच व्यवस्थित परतून घेणार आहोत. हळूहळू हे mutton व्यवस्थित परतल्यानंतर याचं जे अंगीत जे पाणी आहे ते थोडं सुटायला लागतं, त्यामुळे मटणसुद्धा छान शिजतं आणि मटणाचं जे सूप आहे ते सुद्धा थोडं घट्ट असं तयार होतं. आता इथे गॅसची फ्लेम मी थोडी वाढवलेली आहे, म्हणजे फुलच केलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम मी इथे कमी केलेली आहे. व्यवस्थित एकदा mutton पुन्हा खालीवर करून घेऊया. त्यानंतर आता यावर मी झाकण ठेवते आहे. तर असं कुठलंही एखादं खोलगट परात घ्यायचं आहे, एखादी थाळी घ्यायची आहे खोलगट, आणि यामध्ये मी आता एक ग्लासभर पाणी घालते आहे. पाणी घातल्यानंतर हे आपल्याला असं शिजू द्यायचं आहे. तर हे जे वर ठेवलेलं पाणी आहे हळूहळू खाली मटणामध्ये पडत राहतं, त्यामुळे mutton शिजायला मदत होते. तर आता साधारण पाच मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता इथे मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. आता जे परातामध्ये ठेवलेलं एक ग्लास पाणी होतं ते छान गरम झालेलं आहे. ते पाणी मी इथे कुकरमध्ये मटणामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली. कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता इथे कुकरचं झाकण बंद करायचं. झाकण बंद केल्यानंतर कमीत कमी आपल्याला इथे सहा ते सात शिट्ट्या घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवर. सहा ते सात शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आता इथे गार झालं, झाकण उघडलेलं आहे मी आणि आता mutton कसं शिजलेलं आहे ते आपण बघून घेऊया.
एक पीस इथे आपण चेक करून बघू. हे बघा, तर छान इथे हे मटण शिजलेलं आहे. आणि आता पुन्हा यामध्ये मी थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. हे बघा, तुम्ही सूप पाहू शकता, छान असं घट्ट तयार झालेलं आहे. तर हे पौष्टिक असं mutton सूप तुम्ही बनवू शकता. लहान मुलांसाठी, घरातल्या वृद्धांसाठी सुद्धा तुम्ही हे mutton सूप सर्व करू शकता. तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.